दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग तिसरा टप्पा लोकार्पण सोहळा माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या हस्ते संपन्न. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हा 701 किमी लांबीचा द्रुतगती महामार्ग आहे. पहिल्या टप्प्याचे उद्घाटन आदरणीय पंतप्रधान महोदयांच्या हस्ते झाले आणि आज तिसऱ्या टप्प्याचे लोकार्पण होत आहे. तिसऱ्या टप्प्यात भरवीर ते इगतपुरी या 25 किलोमीटर अंतराचे लोकार्पण होत आहे. आतापर्यंत 625 किलोमीटर रस्ता पूर्ण झाला आहे. लोकार्पण सोहळ्याप्रसंगी मंत्री डॉक्टर भारतीताई पवार, मंत्री छगन भुजबळ साहेब, आमदार हिरामण खोसकर, माजी आमदार काशीनाथ मेंगाळ, MSRDCचे अधिकारी, कर्मचारी, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्राच्या सामाजिक व आर्थिक विकासासाठी स्थानिकांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध व्हाव्यात, त्यांचे राहणीमान सुधारावे याकरिता स्थानिक भागांचा अभ्यास करून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाची निर्मिती केली आहे. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.